अंशतः अनुदानित संच मान्यता 15 डिसेंबर पूर्वी न मिळाल्यास आंदोलनाचा इशारा. यामध्ये महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समिती यांच्यातर्फे शिक्षण संचालक प्राथमिक माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याचसोबत शिक्षक समन्वय संघ यांच्यातर्फे देखील शिक्षण उपसंचालक कार्यालय लातूर यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. नेमकी काय निवेदनात म्हटलेलं आहे, काय मागण्या केलेल्या आहे, याची सर्व माहिती आपण बघणार आहोत. 28/11/2024 रोजी हे निवेदन महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समिती उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर यांच्यातर्फे प्रति शिक्षण संचालक प्राथमिक माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना देण्यात आलेला आहे. या निवेदनामध्ये विषय घेण्यात आलेला आहे, सन 2024-25च्या प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची संच मान्यता 15 डिसेंबर 2024 पूर्वी जनरेट करून सर्व अंशतः अनुदानित शाळांना संच मान्यता मिळाव्यात, अन्यथा 16 डिसेंबर 2024 रोजी आपल्या पुणे येथील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करीत असलेबाबत याला संदर्भ देण्यात आलेले आहे. शासन निर्णय 14 ऑक्टोबर 2024 जो टप्पावाढीचा शासन निर्णय आहे. त्यासोबत महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीचे पत्र क्रमांक दिनांक 15/10/2024 चे पत्र. महोदय, उपरोक्त विषयास अनुसरून <clears throat> Maharashtra शासनाने वरील संदर्भीय शासन निर्णयानुसार राज्यातील प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक व वर्ग तुकड्या यांना पुढील वाढीव टप्पा 1 जून 2024 पासून देण्यात यावे व सदरचे अनुदान सन 2024-25च्या संच मान्यतेमधील मान्यपदांना देण्याबाबत निर्णयामध्ये नमूद आहेत. त्यामुळे सन 2024-25च्या सप्टेंबर 2024ची पटसंख्या ग्राह्य धरून राज्यातील सर्व शाळांची संच मान्यता ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यामुळे अंशतः अनुदानित प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता शासनाने जनरेट करून 15 डिसेंबर 2024 पर्यंत मिळाव्यात, जेणेकरून अनुदान वितरण होतेवेळी कोणत्याही प्रकारची संच मान्यतेबाबतची अडचण अशा शाळांना येणार नाही. तरी टप्पावाढ झालेल्या अंशतः अनुदानित प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन 2024-25ची संच मान्यता 15 डिसेंबर 2024 पूर्वी राज्यातील सर्व अंशतः अनुदानित शाळांना मिळाव्यात, अन्यथा 16 डिसेंबर 2024 रोजी आपल्या पुणे येथील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करीत आहोत. कळावे. खंडेराव जगदाळे उपाध्यक्ष यांच्यातर्फे हे निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यासोबत शिक्षक समन्वय संघ यामध्ये शिक्षक समन्वयक प्राध्यापक भाऊसाहेब खिचडे, प्राध्यापक महादेव गपाट यांच्यातर्फे एक निवेदन शिक्षण उपसंचालक कार्यालय लातूर यांना हे देण्यात आलेलं आहे. याचा विषय देखील याच पद्धतीचा आहे. अंशतः अनुदानित प्राथमिक माध्यमिक शाळा वर्ग तुकड्यांची संच मान्यता जनरेट करून मिळण्याबाबत संदर्भ देण्यात आलेला आहे. शासन निर्णय 14/10/2024 नुसार. महोदय, वरील विषयी विनंती करण्यात येते की शासन निर्णय <clears throat> दिनांक 14/10/2024 रोजी महाराष्ट्र शासनाने राज्यातील अंशतः अनुदानित प्राथमिक माध्यमिक शाळा वर्ग तुकड्या यांना वाढीव टप्पा मंजूर केला. तो वाढीव टप्पा 2024-25च्या संच मान्यतेनुसार देण्यात येईल अशी तरतूद करण्यात आलेली आहे. त्यासाठी राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळा वर्ग व तुकड्या यांची संच मान्यता होणे अनिवार्य आहे. तरी ती संच मान्यता शिक्षणाधिकारी यांनी आपल्या स्तरावरून तात्काळ जनरेट करून देण्यात यावी व महाराष्ट्रातील हजारो अंशतः अनुदानित शिक्षकांना त्यांचा हक्काचा वाढीव टप्प्याचा पगार तात्काळ त्यांच्या खात्यात जमा होण्यासाठी संच मान्यता करून देण्यात यावी, ही नम्र विनंती. शिक्षक समन्वयक प्राध्यापक भाऊसाहेब खिचडे, प्राध्यापक महादेव गपाट यांच्या स्वाक्षरी या निवेदनावरती पाहायला मिळत आहे. आजचंच 28/11/2024चं हे निवेदन आहे. त्यामुळे आता 15 डिसेंबरपूर्वी सर्व अंशतः अनुदानित शाळांना संच मान्यता जनरेट करून मिळणार का आणि त्यानंतर अनुदान वितरणाचे जे आदेश आहे जिल्हा परिषदेकडून ते तात्काळ त्यानंतर मिळणार का, याकडे आता सर्व शिक्षक समन्वय संघ, सर्व शिक्षक संघटनांचा पाठपुरावा सुरू आहे. कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या कोणत्या विभागामध्ये या संदर्भातील काय घडामोडी होत आहे याची देखील अद्ययावत माहिती आल्यानंतर ती देखील अद्ययावत माहिती आपण पुढे बघणार आहोत.